दादा बैल सुंबा, तालुका जिल्हा धाराशिव.
शंभरची धाराशिव.
काय सांगाल यांची किंमत?
त्यांची एक चाळीस सांगा.
एक चाळीस. कामाला चालू आहेत का दोन्ही पण? दाताला दोन्ही पण दोन दोन.
दोन दोन
कामाची फुल गॅरंटी. मारत नाही ती का? मारत नाही ते. किंमत काय सांगाल? किंमत एक चाळीस. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का? सोडून दाखवा थोडी, फिरवा जरा.
सोमा.
बघा मित्रांनो, सोडून दाखवला तुम्हाला. नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्रेपन्न पस्तीस त्र्याण्णव.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्रेपन्न पस्तीस त्र्याण्णव हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून ही खोंड खरेदी करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची आहे ती, ह्यांची फुल गॅरंटी आहे कामाची वगैरे. छकड्याला बिकड्याला हाणलेली आहे ती, गरीब आहे ती. मालकाने किंमत सांगितलेली आहे आणि व्यवहारात बसल्यावर कमी जास्त पण होणार आहे मित्रांनो, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची खोंड आहेत.
कामाला चालू आहे जोडी. काय सांगता जोडीची किंमत? एक पाच. एक पाच सांगायची. द्यायची घ्यायची काय होईल फायनल? फायनल बैठकीत बसल्यावर होईल. बैठकीत बसल्यावर कमी जास्त होईल. कुठली आहे ती जोडी आपली? गांजा जोडगा. व्यापारी आहात का शेतकरी आहात आपण? व्यापारी. व्यापारी. बघू शकता चार बैल आहे ती. सगळ्या कामाला चालू आहे जोडी.
दादा बैल सुंबा, तालुका जिल्हा धाराशिव.
शंभरची धाराशिव.
काय सांगाल यांची किंमत?
त्यांची एक चाळीस सांगा.
एक चाळीस. कामाला चालू आहेत का दोन्ही पण? दाताला दोन्ही पण दोन दोन.
दोन दोन
कामाची फुल गॅरंटी. मारत नाही ती का? मारत नाही ते. किंमत काय सांगाल? किंमत एक चाळीस. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का? सोडून दाखवा थोडी, फिरवा जरा.
सोमा.
बघा मित्रांनो, सोडून दाखवला तुम्हाला.
नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्रेपन्न पस्तीस त्र्याण्णव.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्रेपन्न पस्तीस त्र्याण्णव हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून ही खोंड खरेदी करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची आहे ती, ह्यांची फुल गॅरंटी आहे कामाची वगैरे. छकड्याला बिकड्याला हाणलेली आहे ती, गरीब आहे ती. मालकाने किंमत सांगितलेली आहे आणि व्यवहारात बसल्यावर कमी जास्त पण होणार आहे मित्रांनो, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची खोंड आहे.
कामाला चालू आहे जोडी. काय सांगता जोडीची किंमत?
एक पाच.
एक पाच सांगायची. द्यायची घ्यायची काय होईल फायनल?
फायनल बॅटिंग पासून होईल.
बैठकीत बसल्यावर कमी जास्त होईल. कुठली आहे ती जोडी आपली?
गांजा जोडगा.
व्यापारी आहात का शेतकरी आहात आपण?
व्यापारी.
व्यापारी. बघू शकता चार बैल आहे ती. नंबर जोड आहे ती, चार बैल कामाला चालू आहे ती. बघून घ्या मागं. सगळ्या कामाला चालू आहे जोडी.
सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहे मित्रांनो.